अनुभव नसणाऱ्या व्यक्तींना कोविड सेंटरचं कंत्राट कसं दिलं जातं, तसंच मुंबई पालिकेत ज्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात आलं होतं अशा कंत्राटदारांना पुन्हा कंत्राट कशी देण्यात आली असा सवाल आता देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित केलाय. त्यामुळे कोविड सेंटरचा पुन्हा एकदा मुद्दा भाजपकडून उपस्थित करण्यात आलेला आहे.
खरं तर या महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारचा भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार पाहायला मिळतोय, मला वाटत नाही की महाराष्ट्रात काय देशातही कुठे इतका भ्रष्टाचार घडला असेल. करोनाचा बहाणा करून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना बोलू द्यायचं नाही. स्टँडिंग कमिटीमध्ये जाणीवपूर्वक ती ऑनलाईन घ्यायची आणि भाजपच्या नेत्यांना म्यूट करून टाकायचं आणि आपला मनमानी कारभार त्या ठिकाणी चालवायचा. ज्या ठिकाणी चांगला डांबरी रोड आहे त्या ठिकाणी पुन्हा रस्ता बनवण्याचं कंत्राट दिलेलं आहे. खरं म्हणजे आशिषजी, मी तरी मागणी करणार आहे की या ठिकाणी या महानगरपालिकेच्या एक्सपेंडिचरचं स्पेशल CAG audit केलं पाहिजे, स्पेशल CAG audit. कारण स्पेशल CAG audit शिवाय हा भ्रष्टाचार लोकांना समजणार नाही.